केंद्र सरकारची शेतकऱ्यांसाठी खुशखबरी, चार ठळक मोठ्या घोषणा. होय, चला पाहूया पहिली अपडेट. शेतकरी बंधू भगिनींच्या हिताचा निर्णय घेत शेतकरी मित्र मोदी सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्क झिरो टक्केवरून वीस टक्केपर्यंत वाढवले आहे. इतर उपकरणे जोडल्याने एकूण प्रभावी शुल्क सत्तावीस पॉईंट पाच टक्के होईल. आयात शुल्क वाढल्याने सोयाबीन पिकाच्या किमती वाढतील आणि खाद्यतेल उत्पादकांना हे पीक घरगुती शेतकऱ्यांकडून विकत घेण्यास प्रवृत्त केले जाईल, जेणेकरून शेतकरी बंधू भगिनींना त्यांच्या पिकांना योग्य भाव मिळू शकेल. या निर्णयामुळे सोया केकचे उत्पादन वाढून निर्यात करणं शक्य होईल. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांच्या हितासाठी संवेदनशील असलेल्या मोदी सरकारने बासमती तांदळावरील किमान निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला आहे. निर्यात शुल्क हटवल्याने बासमती उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला रास्त भाव मिळेल आणि बासमती तांदळाची मागणी वाढल्याने निर्यातही वाढेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असलेल्या मोदी सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्केवरून वीस टक्केपर्यंत कमी केले आहे. निर्यात शुल्कात कपात केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांद्याला चांगला भाव मिळणार असून कांद्याची निर्यातही वाढणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकरी आणि इतर कांद्याशी संबंधित क्षेत्रांनाही थेट लाभ होणार आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या मोदी सरकारने रिफाईंड तेलासाठी मूळ शुल्क बत्तीस पॉईंट पाच टक्केने वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे रिफायनरी तेलासाठी मोहरी, सूर्यफूल आणि भुईमूग पिकांची मागणी वाढणार आहे. शेतकऱ्यांना या पिकांना चांगला भाव मिळू शकेल आणि छोट्या व ग्रामीण भागात रिफायनरी वाढल्याने तेथे रोजगाराच्या संधीही वाढतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी ही खुशखबरी होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.